समर सीझन स्टार्ट झाला तर समर सीजन मध्ये आपल्याला काय काय खायला पाहिजे थंड काय काय प्यायला पाहिजे ते आज तुम्हाला सांगणार आहे आईस्क्रीम अजून फ्रुटी तसे सगळं प्यायला पाहिजे खायला पाहिजे तर मला सुद्धा मन झालं थोडं लिंबू पाणी प्यायचं तर आता बाहेर पण खूप समजायचे म्हणून मी आज करत आहे थोडस पाणी आहे आणि मी पहिले पाणी घेतली मग ती पिठी सावर आहे लवकर जर घरायला मी पिठी साखर घे जेणेकरून मला लवकर प्यायला मिळेल पाणी Thank yeah. <laughs> you. क्लासला तुम्ही मला सांगा की माझ काही स्टेप चुकली असेल का थोडी गडबड झाली असेल मला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब ला करायचं विसरू नका आता मी थोडं